श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपाकथा. श्री स्वामी समर्थ महाराज हे काल, आज आणि उद्या कधीही बदलणार नाहीत असे अनंत कालाचे गुरु आहेत. त्यांच्या अद्भुत लीला आणि कृपेच्या कथा आजही अनेक भक्त अनुभवत आहेत. यातील एक सच्ची घटना पुण्यातील एका तरुण भक्ताच्या जीवनातील आहे, ज्याने श्री स्वामी समर्थ महाराजांवर अखंड श्रद्धा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्याला नवीन दिशा दिली. पुण्यात राहणारा अभय हा एक मध्यमवर्गीय कुटुंबातील तरुण होता. अभयने अभियांत्रिकीची पदवी घेतली होती, परंतु अनेक प्रयत्न करूनही त्याला चांगली नोकरी मिळत नव्हती. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खालावत चालली होती आणि अभय सतत तणावाखाली राहत असे. कुटुंबातही त्याच्या भविष्याबद्दल चिंता वाढली होती. आई-वडील त्यांच्या मुलासाठी देवाकडे प्रार्थना करत, पण परिस्थिती काही बदलत नव्हती. अभयच्या घरातील वातावरण अशांत असतानाच त्याच्या एका मित्राने त्याला सांगितले की, तू श्री स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा ठेवून त्यांच्या उपासनेला सुरुवात कर. त्यांच्या कृपेने तुला मार्ग नक्कीच मिळेल. अभयला आधी अध्यात्म किंवा देवपूजेत विशेष रस नव्हता, पण मित्राच्या आग्रहामुळे त्याने स्वामी समर्थ महाराजांची आराधना करण्याचा निर्णय घेतला. अभयने एका दुकानातून श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणली आणि आपल्या खोलीत ठेवली. तो रोज सकाळी आणि संध्याकाळी त्यांच्यासमोर दिवा लावत असे आणि मनोभावे प्रार्थना करत असे. त्याला सुरुवातीला फारसा काही बदल जाणवत नव्हता, पण त्याचा स्वामी समर्थावरील विश्वास दृढ होत गेला. एका रात्री अभयला स्वप्न पडले. त्यात त्याने एक तेजस्वी व्यक्तिमत्व पाहिले, जे पांढऱ्या वस्त्रांमध्ये होते आणि ज्यांच्या चेहऱ्यावर प्रखर तेज होते. त्यांनी अभयकडे पाहत हसत सांगितले, भिवू नकोस, तुझ्या जीवनातील अडचणी दूर होतील, फक्त श्रद्धा ठेव. अभयला जाग आली आणि त्याला खात्री वाटली की हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन होते. स्वप्नानंतर काही दिवसातच अभयला एका नामांकित कंपनीकडून मुलाखतीसाठी बोलावणे आले. तो आश्चर्यचकित झाला, कारण त्याने या कंपनीसाठी अर्जही केला नव्हता. अभयने स्वतःला तयार केले आणि मुलाखतीला गेला. मुलाखत खूप चांगली झाली आणि त्याला नोकरी मिळाली. अभयचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याने हे सर्व स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचे फळ मानले. नोकरी सुरू झाल्यानंतर अभयची परिस्थिती सुधारली. त्याच्या कुटुंबातही आनंद पसरला. परंतु अभयचा स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास यानंतर अधिक वाढला. तो नियमितपणे अक्कलकोटला जाऊन महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देऊ लागला.
नोकरी मिळाल्यानंतर काही काळाने अभयच्या घरात एक मोठे संकट आले. त्याच्या वडिलांची प्रकृती अचानक खालावली. त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. शस्त्रक्रियेसाठी मोठी रक्कम लागणार होती, जी अभयच्या कुटुंबाकडे नव्हती. अभय पुन्हा एकदा चिंतेत पडला, पण त्याने स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा ठेवली आणि त्यांच्याकडे प्रार्थना केली. त्या रात्री पुन्हा अभयला स्वप्न आले. त्यात स्वामी महाराजांनी त्याला सांगितले, चिंता करू नकोस, सर्व व्यवस्थित होईल, फक्त मन शांत ठेव. दुसऱ्या दिवशी सकाळी अभयच्या एका जुन्या मित्राचा फोन आला. त्याने अभयच्या वडिलांची प्रकृतीबद्दल ऐकले होते आणि त्याने आर्थिक मदत देण्याची तयारी दाखवली. या मदतीमुळे शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि अभयच्या वडिलांची प्रकृती सुधारली. या घटनेनंतर अभयने ठरवले की तो फक्त स्वतःसाठीच नव्हे, तर इतरांसाठीही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करेल. त्याने आपल्या घरात दर गुरुवारी स्वामींची आरती सुरू केली, ज्यामध्ये परिसरातील अनेक भक्त सहभागी होऊ लागले. अभयने अनुभवले की स्वामींच्या उपासनेमुळे केवळ संकटांवर मात करता येतेच, पण मनशांतीही मिळते. अभयने एका छोट्या पुस्तकाचे लेखनही केले, ज्यामध्ये त्याने आपल्या जीवनातील स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाकथनांचा उल्लेख केला. हे पुस्तक वाचून अनेकांना प्रेरणा मिळाली आणि अनेकांनी स्वामी समर्थ महाराजांच्या उपासनेला सुरुवात केली. अभयच्या या कथेतून आपण समजू शकतो की स्वामी समर्थ महाराज हे आजही भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवणारे अनंत कृपालू गुरु आहेत. त्यांच्या कृपेने अभयच्या जीवनातील अडचणी दूर झाल्या आणि त्याला नवीन जीवन मिळाले. श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आहे की श्रद्धा आणि सबुरी ठेवल्यास जीवनातील कोणतीही अडचण दूर होऊ शकते. त्यांच्या चरणी समर्पणाने आपण केवळ संकटांवर मात करू शकतोच, पण आपले जीवन आनंदाने भरून जाऊ शकते. शेवटी श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करणे हेच खरे जीवनाचे समाधान आहे.